काही नगरपालिका दोन हजार पंचवीस इलेक्शन चालू असताना समाजापुढे किंवा जनतेपुढे जात असताना आपला तालुक्यात शहराचा विकासाचा अजेंडा काय?
मुळात ही इलेक्शनला सामोरं जात असताना मी विकासाचं विजन घेऊन ह्या इलेक्शनमध्ये उतरलेले आहे आणि त्यासाठी अनेक कारणं आहेत. ज्या नगरपालिकेमार्फत लोकांना बेसिक सुविधा सुद्धा पुरवल्या गेल्या नाहीत त्या गोष्टींपासून मी इथं मैदानात उतरले आहे. ज्या दिवशी माझा अर्ज मी भरला त्या दिवशी मी एक सांगितलेलं आहे की नगरपालिकेच्या इमारतीपासून मला कामाची सुरुवात करावी लागणार आहे आणि तेच विकासाचं विजन घेऊन मी पुढे जाणार आहे की धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगल्या दृष्टीने केली गेली पाहिजे, ड्रेनेजचे प्रश्न आहेत ते कसे सोडवता येतील, मुलांच्या ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्याच्या माध्यमातून त्या कशा सुधारला गेल्या जातील या दृष्टिकोनातून असंख्य जे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण झालेले नाहीत ते मला पुढे पूर्ण करायचे आहेत आणि हा विकासाचा अजेंडा घेऊनच मी इलेक्शनमध्ये उतरलेले आहे.
होम टू जनतेला भेटला किंवा समाजाला काय म्हणजे तुम्हाला काय काय अडचण वाटते किंवा त्यांच्या काय भावना?
खरं तर मी आज फिरत नाहीये होम टू होमला, रोजच माझा म्हणजे प्रत्येक भागात एक दौरा असतोच की कुणाला कुठली एखादी अडचण आली तर आपुलकीने प्रत्येक एखादी महिला असू द्या किंवा एखादा पुरुष असू द्या ते मला प्रामाणिक मला त्यांच्या अडचण सांगतात आणि त्या दृष्टिकोनातून मी तिथे जाऊन त्या जागेला सोडवण्याचा प्रयत्न करत आलेले आहे. खरं तर ही इलेक्शन जाहीर व्हायच्या अगोदर लोकांच्या ज्या भावना आहेत, जे प्रश्न आहेत, ज्या अडचणी आहेत त्या मी अगोदर समजून घेतलेल्या आहेत आणि मग ज्यावेळेस ही महिला आरक्षण पडली त्यावेळेस खरं तर लोकांच्यातून माझी ही उमेदवारी आलेली आहे. त्यामुळं त्यांच्या ज्या वेदना आहेत, जे प्रश्न आहेत ते मला जास्त परिचयाचे आहेत.
माजी आमदार प्रशांत परिचारक म्हणतात आमदारकी यांच्यात करा, परत सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्यात यावी, नोकऱ्यांची पदाधिकारी तुम्हाला.
आता त्यांनी कुठल्या कुठल्या इलेक्शनला लढवले ते ही मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. ते त्यांच्या गावची खर्डी गावची सोसायटीची इलेक्शन सुद्धा सोडत नाही. ह्याच्यावरून तुम्ही विचार करा की ह्यांच्या घरात काय काय. मग हे दोन टर्म आमदारकी यांनी केलेली आहे आणि परत सोसायटीच्या इलेक्शनमध्ये पण हेच उतरतायत. मग ह्यांना अधिकार नाही आहे माझ्यावरती टीका करायचा.
दादांच्या विषयी टीका टिप्पणी केली जाते की ते, अं, अं, नगरसेवक असतात किंवा सामान्य जनतेचे प्रश्न जाणून
नाही, हा विरोधकांकडून पसरवलेला नरेटिव्ह आहे. कारण ज्यावेळेस मी चोवीस तास जनतेत आहे, माझ्या म्हणजे मी पण आणि दादा पण आहे, पण कुठेतरी दादांना टार्गेट करण्यासाठी किंवा त्यांना भीती आहे भालके नावाची, त्याच्यामुळे हा नरेटिव्ह ते पसरवत आहे.
भाजपाकडून नागरिकांच्या पदासाठी श्यामलताई शिरसोडकर त्यांच्याही घरात त्यांच्या मुलगाही नगरसेवक आहे, त्यांचे पती नगरसेवक आहे.
नगराध्यक्ष त्यांच्या पत्नीला दिलं. तर त्याची तुलना कशी करू शकतो?
आता एकीकडे हे म्हणतात की एका घरात तेवढी पदं नको, मग आता हे वारंवार ते त्यांच्या घरात पण दिले गेलेच ना त्यांनी. तुलना करायचं म्हणलं तर आता जो उमेदवार आहे तो म्हणजे महिला आरक्षित उमेदवार आहे आणि अगोदर यांच्या घरात पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ही पदं यांनी अगोदर भोगलेली आहेत आणि मुळात हे भोगत असताना त्यांनी पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनानं काहीच काम केलेलं नाही. आणि आता जी जागा आरक्षित केली गेलेली आहे महिलेसाठी आहे आणि आज देखील ही महिलेची जागा असताना कुठेतरी त्या ताईंना पुढे न करता, म्हणजे आदरणीय श्यामलताई शिरसट आहे त्यांना कुठल्याही गोष्टीत पुढे न करता लक्ष्मण शिरसट असू द्या किंवा विक्रम शिरसट आणि परिचारक हे प्रशांतजी परिचारक असू द्या, हे सगळेजण त्यांच्या वतीने हे करत आहेत. मला एकच कळत नाही की नक्की ही इलेक्शन कुणाची आहे, की म्हणजे प्रणिता भालके विरुद्ध श्यामलताई शिरसट आहे की प्रणिता भालके विरुद्ध प्रशांत परिचारक, विक्रम शिरसट आणि लक्ष्मण शिरसट आहे, याचं म्हणजे मलाच काही लोकांना सुद्धा संभ्रम आहे.
तालुक्यामध्ये अं, तुम्ही आमदार असताना तुम्ही काय विकास केला हे आधी सांगा असं ते म्हणतात, त्याबद्दल काय?
आता खरं तसं बघायला गेलं तर ही इलेक्शन नगरपालिकेची आहे. नाना अकरा वर्ष आमदार होते आणि अकरा वर्षाच्या काळामध्ये पहिल्यांदा लोकांना कळलं की आमदार म्हणजे काय असतो. लोकांच्या घरापर्यंत जाऊन अधिकारी लोकांना लोकांच्या दारात येऊन कामं नानांनी केलेली आहेत आणि त्याची पोचपावती म्हणून नानांना हॅट्रिक करता आली. आजही जनसामान्यात मी किंवा तुम्ही सांगण्यापेक्षा प्रशांत परिचारकांनी जाऊन जनसामान्यात विचारावं की भारत नानांनी काय केलेलं आहे, याचं उत्तर जनता त्यांना देईल. आणि राहता राहिला प्रश्न नानांच्या आमदारकीच्या काळात, तर तुम्ही दोन वेळा नानांनी तुम्हाला पराभूत केले आणि त्याच्यानंतर तुम्ही जनतेतून निवडून येऊ शकत नाही म्हणून कधीही तुम्ही जनतेत समोर स्वतः उमेदवार म्हणून आला नाही. दोन वेळा तुम्ही मागच्या दाराने निघून गेलेला आहात.
शहरातील जनतेला आपण काय आव्हान?
मी शहरातील जनतेला एवढंच आवाहन करेन की त्या खुर्चीला योग्य न्याय देणाऱ्या माणसाला तुम्ही मतदान करावं. आमच्यावर आजही अतिशय म्हणजे आमचे जे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्वच्या सर्व उमेदवार आहेत, प्लस मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असा एक सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेनुसार आम्ही सगळेजण आघाडीवर आहोत. याचा धसका त्यांनी घेतलेला आहे आणि कुठेतरी दबाव तंत्राचा वापर आमच्यावरती केला जातोय. मग तो मगाचा चिन्ह वाटपाचा गोंधळ असू द्या, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांना ते घाबरले आणि कुठेतरी असा चुकीचा म्हणजे दबाव तंत्राचा वापर ते करत आहेत. पण जनता सुज्ञ आहे, जनता कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही. ते योग्य उमेदवाराला मतदान करतील. तुम्ही आमचं चिन्ह काढून जरी घेतलं तर आमचे चेहरे काढून घेऊ शकत नाही, आमचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही. आमच्या चेहऱ्याला बघून लोक आम्हाला मतदान करतील. लोकांना कळले की खरा चेहरा कुणाचा आहे आणि खोटा चेहरा कुणाचा आहे. लोक खऱ्या चेहऱ्याला मतदान करतील.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.